बातमी बीडहून. बीडमध्ये पुन्हा एकदा गोळीबार झालाय. पवनचक्की कंपनीच्या सुरक्षा रक्षकाचा गोळीबार झालाय. पवनचक्की कंपनीच्या सुरक्षा रक्षकानं हा गोळीबार केलाय. बीड तालुक्यातील लिंबागणेश परिसरातील पवनचक्कीच्या साहित्याची चोरी करण्यासाठी चोरटे आले होते आणि सुरक्षा रक्षकानं चोरट्यांच्या दिशेनं गोळीबार केलाय. आमिर हुसेन आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. आमिर, काय नेमका प्रकार आहे? सुरक्षा रक्षकानंच गोळीबार केलेला आहे, कधीचा प्रकार आहे?
नक्कीच तेजस, जर आपण बघितलं तर बीड तालुक्यातील मांजरसुंबा जे भाग आहे त्या भागात अनेक पवनचक्क्याचं काम चालू आहे. लिंबा गणेशपशी सुद्धा एक पवनचक्कीचं प्लांट आहे, ज्या ठिकाणी त्यांचं गोडाऊन सुद्धा आहे आणि बरंच प्रमाणात त्यांचं साहित्य तिकडे असतो. आणि विशेष म्हणजे ते साहित्य जे आहे ते अल्युमिनियम आणि कॉपर प्रकारचं असतो, कारण की हे पवनचक्कीचं काम आहे, विंडमिलचं काम आहे, एनर्जी प्रोड्यूस करण्याचं काम असतं. आणि त्याच ठिकाणी तर चोरट्यांनी तर धाड टाकली होती आणि सुरक्षा रक्षकांनी त्या दिशेने गोळी चालवली. विशेष म्हणजे ते गोळी सुद्धा आपल्याला सूत्रांनी माहिती भेटलेली आहे, ती गोळी सुद्धा त्या चोरट्याला लागलेली आहे.
अगदी आमिर, पण ह्या गोळीबारा प्रकरणासंदर्भात पोलिसांनी काही दखल घेतली आहे का? पोलिसांनी ह्या सुरक्षा रक्षकाला ताब्यात घेतली आहे का? त्याच्यावर काही गुन्हा दाखल केला आहे का? याबाबतची काही माहिती आहे का?
नक्कीच जर आपण बघितलं तर सुरक्षा रक्षकांनी तर जे गोडाऊन होतं ते जे चोरी करायला आले होते त्यांना वाचविण्यासाठी त्यांनी गोळीबार केलेला असेल.
अगदी आमिर, हा अगदी अगदी धन्यवाद आमिर, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ. ते बीडमध्ये पुन्हा एकदा गोळीबार झालेला आहे. सुरक्षा रक्षकांना हा गोळीबार केला आहे. पवनचक्की कंपनीच्या सुरक्षा रक्षकांनाच हा गोळीबार केलेला आहे. बीडमध्ये हा सर्व प्रकार घडलाय. पवनचक्कीच्या साहित्याची चोरी करण्यासाठी आलेल्या चोरट्यावर हा गोळीबार झालेला आहे. बीडमध्ये हा गोळीबार झालेला आहे. हे दृश्य आपण पाहतोय, त्याच्यामध्ये हा चोरटा जखमी झालेला आहे. बीडमध्ये गुन्हेगारीचा कळस गाठलाय आणि ह्या एका सुरक्षा रक्षकानं गोळीबार केलेला आहे. पवनचक्कीतल्या साहित्याची चोरी करण्यासाठी हा चोरटा आला, मात्र सुरक्षा रक्षकानं थेट गोळीबार केलेला आहे.